हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं ना अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी तुमच्यासोबत माझ्या बाळाचा मालिशचा आणि त्याच्या आंघोळीचा व्लॉग शेअर करत आहे. तर कशा पद्धतीनं आपण छानपैकी घरच्या घरी बाळाला मालिश करू शकतो आणि अंघोळ घालू शकतो, तर हे मी आजच्या व्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. तर सगळ्यात आधी ना आपण मालिशबद्दल बोलूया. तर मालिश करण्यापूर्वी ना जी व्यक्ती बाळाला मालिश करणार आहे, तर सहसा आईच बाळाला मालिश करते. तर तुम्ही बाळाला मालिश करणार असाल ना, तर सगळ्यात पहिल्यांदा ना आपली नखं व्यवस्थित कट केलेली असावी, जेणेकरून आपण मालिश करताना ना आपला हात बाळाच्या स्किनला लागू नये किंवा आपली नखं त्याला लागू नयेत. आणि हात ना स्वच्छ धुतलेले असावेत, जेणेकरून हाताला कोणताही मसाले वगैरे आपण जेवण बनवतो तर त्याचा वास येणार नाही किंवा बाळालासुद्धा त्याची काही ॲलर्जी होणार नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय सांगू की बाळाला आपण अशा वेळी मालिश करायला घ्यायचं, अंघोळ घालायला, की जेव्हा बाळ फ्रेश असेल, त्याची झोप वगैरे पूर्ण झालेली असेल, बाळ छान आनंदी खेळत असेल, तर अशा वेळी त्याला मालिश करायला घ्यायचं, जेणेकरून त्या मालिशला बाळ खूप छान रिस्पॉन्स देईल आणि अजिबात रडणार नाही आणि किरकिरसुद्धा करणार नाही. बाळसुद्धा खूप छान मालिश एन्जॉय करेल. तसंच बाळाच्या जेवणानंतर लगेच किंवा झोपेच्या वेळी मालिश किंवा अंघोळ घालायची नाही, कारण त्यामुळे काय होतं, बाळ शांत होण्याच्या ऐवजी ना जास्तच किरकिर करायला लागतं. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला मालिश करताना ना जे पण तेल वापरणार असेल ना, तर ते थोडंसं गरम करून गार करून घ्यायचं आहे. आता तर सध्या थंडीचे दिवस आहेत, तर त्यासाठी ना मी आता इथं खोबरेल तेलानं बाळाला मालिश करते. तर खोबरेल तेल मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि ते गार झाल्यानंतर मी बाळाला मालिशसाठी वापरते. तर आता ना बाळाला मालिश करायची म्हणजे ती मालिश ना अगदी जोरजोरात रगडून किंवा जोरजोरात घासूनसुद्धा नाही करायची, तर छानपैकी हळूवार नाजूक हाताने बाळाला मसाज करायचा आणि मालिश करायची. आणि मालिश करणं बाळाला तर ही अगदी वर्षानुवर्षांची जुनी परंपरा आहे. म्हणजे आपल्या आधीची आपली आजी, पणजी, आई या सगळ्यांपासून आपण असं बघत आलेलो आहे की अगदी लहानपणापासून बाळाला मालिश करतात. कारण बाळ जेव जेवढी आपण बाळाची छानपैकी मालिश करू ना तेवढी बाळाची वाढ छान होते. आणि जुलं जुनी लोकं तर असं म्हणतात की तेला पाण्यामध्ये बाळाची वाढ खूप चांगली होते. तर बाळाला मालिश केल्याने ना आई आणि बाळाचं नातं म्हणजे जनरली आई बाळाला मालिश करते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मालिश करण्यासाठी दुसऱ्या कोणालासुद्धा म्हणजे मावशी ज्या असतात त्यांना सांगू शकता, पण त्याचा इतका काही परिणाम होत नाही. तर त्यासाठी ना आपण आपल्या बाळाला छानपैकी मालिश केली ना तर आपलं म्हणजे आईचं आणि बाळाचं एक छान बॉन्ड तयार होतो, एक छान कम्फर्टेबल बाळाला फील होतं आणि आईच्या हाताचा स्पर्श ना बाळाला समजतो, तर त्यामुळं बाळ ना शांत आणि समाधानी राहतं, आनंदी राहतं. तसंच बाळाला मालिश करताना ना आपण बाळाशी ना गप्पा मारायच्या, म्हणजे त्याला आवडीची गाणी म्हणायची किंवा त्याच्यासोबत छोटी छोटी वाक्य म्हणायची, छान छान गुणगुणायचं. तर यामुळे ना बाळ खूप छान आनंदी होतं आणि बाळ खूप छान आपल्याला रिस्पॉन्स करतं, खेळतं. आपण एखादी गोष्ट विचारली तर त्याला तो बोलण्याचा वगैरे प्रयत्न करतं. आणि बाळाला मालिश केल्याने ना बाळाची पचनशक्ती सुधारते. बाळाच्या पोटामध्ये जर काही गॅसचा वगैरे प्रॉब्लेम होत असेल तर तो प्रॉब्लेमसुद्धा बऱ्यापैकी रिझॉल्व्ह व्हायला मदत होते. तसंच बाळाला मालिश वगैरे केली ना तर रक्तप्रवाह सुधारून बाळाच्या चांगल्या आणि सुदृढ आरोग्यासाठी खूप चांगलं प्रोत्साहन मिळतं. आणि मालिश ना बाळाची दररोज करायची, कधीही मालिश स्किप करायची नाही, कारण त्याच्यामुळे ना बाळाची छान प्रतिकारशक्तीसुद्धा सुधारते. तसंच आता बाळाची टाळूसुद्धा भरायची असते, तर तीसुद्धा छानपैकी तेल त्या टाळूमध्ये मुरवून सगळीकडे जिरवून छानपैकी बाळाची टाळू भरायची, जेणेकरून बाळाच्या शरीराचा पूर्णपणे विकास ना खूप छान होतो आणि बाळाच्या डोक्यामध्ये छानपैकी तेल मुरलं जातं आणि ते फ्युचरमध्ये बाळाच्या हेअर ग्रोथसाठी आणि बाळाच्या चांगल्या केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप छान महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी टाळूमध्ये सुद्धा खूप जास्त चांगल्या प्रकारे तेल मुरवायचं, खूप जास्त जोरजोरामध्ये टाळूमध्ये असं दाबून तेल भरायचं नाही, बोटानं हलक्या हातानं अगदी ते तेल त्याच्या डोक्यामध्ये छानपैकी जिरवून घ्यायचं आहे. आणि लहान बाळाला ना मालिश केल्यानंतर, कारण आपण मालिश करतो ना तर लहान बाळ जास्त काही ॲक्टिव्हिटी करत नाही, तर त्यासाठी मालिश केल्यानंतर ना थोडा वेळ बाळाला खेळू द्यायचं किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ना त्याला थोडंसं झोपवायचं. म्हणजे जे तेल आपण त्याला लावलेलं असतं किंवा जो मसाज आपण त्याला छानपैकी केलेला असतो तर ते पूर्ण तेल त्याच्या शरीरात मुरेल आणि त्याच्यानंतर ना थोड्या वेळानंतर बाळाला अंघोळ घालायची. बऱ्याच बाळांना ना मालिश केल्यानंतर छानपैकी झोप लागते, तर ते झोपत असतील तर त्यांना झोपून द्यायचं किंवा मग खेळत असतील तर खेळून द्यायचं. आणि जर नसतील झोपत आणि खेळत पण जास्त नसतील, कारण लहान बाळांच्या ॲक्टिव्हिटीज तशा त्या मानानं थोड्याशा कमी असतात, तर त्यावेळी ना बाळाला छानपैकी कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं, जेणेकरून तेल जे आहे ते छानपैकी त्यांच्या संपूर्ण शरीरामध्ये मुरतं आणि बाळाचा वाढ बाळाची वाढ जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं होते. तसंच बाळाच्या पाठीला वगैरे किंवा मागच्या टाळूला वगैरे छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे. पाठीला, पाठीचा कणा वगैरे, त्याच्यानंतर पाय, पायाचे तळवे, बाळाचे हात, हाताची जी पंजा वगैरे असेल, बोटं वगैरे असतील, तर ह्या सगळ्यांना ना छानपैकी एकदम हलक्या हातानं मस्त मालिश करून घ्यायची, जेणेकरून बाळाच्या प्रत्येक अवयवापर्यंत त्याचं जे काही तेल आहे तर त्याचं पोषण मिळेल आणि छान मालिश झाल्यामुळे बाळ पण खूप छान हेल्दी आणि खूप छान ॲक्टिव्ह राहील. तर अशा पद्धतीनं ना मी माझ्या बाळाची छान पद्धतीनं इथं मालिश करून घेते. जर पहिल्यांदाच आपण आई झालेलो असेल ना तर मालिश करायला थोडीशी भीती वाटते, पण आता हा माझा दुसरा मुलगा आहे, त्यामुळं विघ्नेशलासुद्धा मी मालिश केली होती, तो अनुभवसुद्धा आहे मला. आणि दुसऱ्या मुलाच्या वेळेस ना मालिश करायला आपल्याला इतकी भीती वाटत नाही. पहिल्या मुलाच्या वेळेस मालिश करताना थोडीशी भीती वाटते, कारण बाळसुद्धा लहान असतं आणि ते कशा पद्धतीनं रिस्पॉन्स करेल हे आपल्याला कळत नाही, तर त्यावेळी थोडीशी भीती वाटते. पण एक सांगू, कुठल्याही पद्धतीनं न घाबरता आपल्याला जसं जमेल तसं सुरुवातीला मालिश करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून बाळ जेव्हा आई आणि बाळामध्ये एक छानपैकी छान कम्युनिकेशन होतं, एक स्ट्रॉंग बॉन्ड तयार होतो, तर त्यावेळी ना बाळसुद्धा हळूहळू ना छान रिस्पॉन्स द्यायला सुरुवात करतं आणि हे बघून ना आपल्यालासुद्धा छान वाटतं. जर आपण मालिश करताना बाळ खूप किरकिर करत असेल ना तर बाळाची मालिशसुद्धा चांगली होत नाही आणि जे मालिश करते म्हणजे आई बाळाला मालिश वगैरे करत असेल तर तिलासुद्धा तितका कॉन्फिडन्स येत नाही, कारण आपल्याला असं वाटतं की आपलं काही चुकतंय की काय, की ज्याच्यामुळं बाळ जास्त किरकिर करते. तर इथे ना मी देवांशची छानपैकी मालिश केलेली आहे. आता थोडा वेळ तो खेळेल आणि त्याच्यानंतर मग मी त्याला आंघोळ घालेल. आता मालिश केल्यानंतर तो तर लगेच झोपणार नाही आहे, त्यामुळं मी काय केलं, हे जे दुपटं आहे त्याचं छोटं, तर तेच छानपैकी त्याच्या बाजूला गुंडाळलेलं आहे, जेणेकरून तो आता त्याचे हातपाय मोकळे करेल, हातपाय झाडेल आणि त्यानंतर ना एक पंधरा ते वीस मिनिटानंतर मी त्याला आंघोळ घालेल. म्हणजे हे जे मी आता तेलानं मालिश केलेली आहे किंवा टाळू भरलेली आहे बाळाची, तर हे सगळं जे तेल आहे ते त्याच्या शरीरामध्ये ना छानपैकी मुरेल. तर आता छान त्याचा मूड झालेला आहे, इकडं तिकडं बघतोय, खेळतोय आणि आपण पण आपली कामं म्हणजे तोपर्यंत एक दहा पंधरा मिनिटाचा जो काही टाईम मिळालेला आहे तोपर्यंत मी पुढची तयारी करून माझी सगळी जी बाकीची कामं आहेत तर ती आवरून घेते. तर आता इथे ना मी बाळाला इथे अंघोळ घालायला घेतलेला आहे. तर इथे आपल्या मदतीला कोणी असेल तर ठीक आहे, पण मदतीला कोणी नसेल ना तर बाळाला अंघोळीला म्हणजे मालिश केल्यानंतर ना बाळाच्या अंघोळीचं पाणी वगैरे लगेच काढून ठेवायचं. त्याचबरोबर अंघोळ झाल्यानंतर आपण बाळासाठी जी कपडे असतात, त्याचं टॉवेल असेल, पावडर वगैरे असतील, तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा काढून घ्यायच्या, जेणेकरून आपण एकटे असेल तर आपली गडबड नाही होणार.
तर आता इथं बाळाला ना अंघोळ घालताना बाळाला दररोज अंघोळ घालायची, कारण बाळाला अंघोळ जर घातली ना आपण तर त्याच्यामुळे ना बाळ नेहमी स्वच्छ राहतं आणि कोणताही संसर्ग बाळाला होत नाही. तसंच बाळाला अंघोळ घालताना सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे खूप गरम पाणी न घेता बाळाला सोसवेल इतकं कोमट पाणीच घ्यायचं. कारण आता थंडीचे दिवस असेल तर आपल्याला असं वाटतं की बाळाला छानपैकी कडक पाण्याने अंघोळ घालायची, तर तसं करायचं नाही. बाळाला सोसवेल इतकं कोमट पाणीच घ्यायचं, कारण बाळाची त्वचा ना खूप नाजूक असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला ना अंघोळ घालताना लहान बाळ असतं तर त्याच्यामुळे ना त्याच्या नाकातोंडामध्ये पाणार पाणी जाणार नाही याचीसुद्धा खूप मोठी खबरदारी घ्यायची असते. आणि त्यासाठीच ना लहान बाळाला असं पायावर पालथं ठेवून अंघोळ घालतात. थोडंसं बाळ मोठं झालं, बसायला वगैरे लागलं की आपण छानपैकी त्याला बसवून अंघोळ घालू शकतो, पण जोपर्यंत बाळ छानपैकी मान धरत नाही, बसायला लागत नाही, तर तोपर्यंत पायावरच अंघोळ घालावी लागते. आणि हीच अंघोळ थोडीशी आपल्याला कठीण वाटते, पण हाच तर खरा टाईम असतो ज्याच्यामध्ये आईचं आणि बाळाचं एक छान बॉन्ड तयार होतं, एक छान नातं तयार होतं. तर त्यासाठी थोडीशी मेहनत ना आपल्यालासुद्धा करावी लागते. थोडीशी काळजी आणि प्रिकॉशन घेतली ना तर छानपैकी आपणसुद्धा आपल्या बाळाची ना छान मालिश करू शकतो, त्याला छानपैकी अंघोळ घालू शकतो. आणि बाळाला अंघोळ घालताना ना बाळाला कधीही एकटं सोडायचं नाही. म्हणजे लहान बाळ आहे तर ते उलटी होणार, उपडी होणार नाही किंवा पुढे सरकणार नाही, तर अशा पद्धतीनं न करताना जेव्हा पण बाळाला अंघोळ घालणार ना तर कोणी ना कोणी बाळाच्या सोबत पाहिजेच, त्याला एकटं कधीच सोडायचं नाही. तर अशा पद्धतीनं ना छानपैकी देवांशची अंघोळ झालेली आहे. आणि आता इथे ना कोमट कोमट पाण्याने ना बाळाला छानपैकी सगळीकडे शेकून घेते. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.